मित्रो, आपल्यासोबत आहेत मंत्री अ, भरत शेठ गोगावलेजी. मित्रांनो, खरं तर अ, खूप अ, दिवसांपासून, खूप महिन्यांपासून एक प्रतीक्षा होते की मिनिस्ट्री भेटणं भेटणं भेटणं, पण तो प्रलंबित जो विषय होता अगदी मिळाली. अनेक दिवसांपासून गावगाड्यातील लोकांचं नेतृत्व करण्यात अगदी वाढदिवस जरी असला, एखाद्या सामान्य सामान्य लोकांचा वाढदिवस जरी असला तर तिथे सुद्धा शेठ हजर राहायचे आणि एक प्रत्येकाचा आपला वाटणार नाही त्या भागातला. मंत्री झाल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा काय भारी काय आठवलं होतं?
पहिलं आठवलं त्या मतदारांनी आम्हाला निवडून दिलं त्यांचे आभार. ज्या आदरणीय बाळासाहेबांनी की आम्हाला जी नऊमध्ये तिकीट देऊन जी काही सुरुवात केली
जी
त्यांची आठवण. आणि आता शिंदे साहेबांनी जे काय आम्हाला पुन्हा आता तिकीट देऊन मंत्री केलं त्यांची आठवण. कारण ज्याने ज्याने ज्यांचं योगदान आहे भरत शेठला इथपर्यंत आणण्यापर्यंत ते कधी विसरता कामा नये. आणि भरत शेठ हा गरिबांचा शेठ आहे. जरी शेठ पदवी असली तरी आम्ही गरिबांचा शेठ म्हणून आहे.
तरी गरिबांचं शेठ.
कारण अत्यंत सामान्यातला सामान्य माणूस पण भरत शेठला फोन करू शकतो, भरत शेठकडं काही काम असलं तरी येऊ शकतो आणि भरत शेठला कुठेही रस्त्यात हात केला तरी गाडी थांबवू शकतो. आणि म्हणून लोकांच्या प्रेमाखातर मला हे जे काय मंत्रिपद एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेलं आहे, धन्यवाद.
आता आता पालकमंत्री पदाचं कसं आहे?
पालकमंत्रीपदाचं इच्छा आहे, रायगडचं पालकमंत्रीपद मिळावं, कारण सगळ्या जनतेचंच आहे, माझंच असं नाही, सगळ्या जनतेचंच आहे.
बर बर
आणि त्याच्यामुळे करतील विचार आणि पालकमंत्रीपद मिळेल असं वाटतंय.
असा एखादा प्रश्न की बाबा बऱ्याच दिवसापासून मी आमदार असून पण ती प्रलंबित राहिला होता, इकडे तिकडे मागं तो राहिला होता फॉलोअपमध्ये किंवा मंत्रालयातल्या काही कमी जास्त गोष्टी, पण आता तो पहिल्यांदा मी करणार, असा कुठला मुद्दा एखादा?
पहिला मुद्दा आहे आमचा मुंबई गोवा हायवे.
पण लय वर्षापासून पेंडिंग आहे, प्रत्येक जण आले.
हा म्हणूनच तो करतो, म्हणूनच करतोय, तोच करणं गरजेचं आहे.
बर
कारण ज्या जनतेने आम्हाला चार चार वेळेला निवडून दिलेलं आहे, गेली बारा वर्ष जो काय हवे रखडलेला आहे आणि त्याच्यामुळे जे काय अपघात होतात, जे काय जायबंदी होतात, त्यासाठी आमचं पहिलं कर्तव्य ते आहे आणि तोच पहिला मार्गी लागला का आम्ही समाधानी आहे.
हो येस मित्रांनो, द हायवेच्या माध्यमातून त्यांनी हे सांगितलं आहे की जो गोवा हायवे आहे ते आम्ही पूर्ण करणार आहोत. तुर्तास मनपूर्वक धन्यवाद. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी द हायवेला सबस्क्राईब करा.